श्री स्वामी समर्थ नमस्कार मित्रांनो, ह्या 23 तारखेला आहे हनुमानजीचा जन्म उत्सव. ह्या दिवशी तुम्ही मनापासून आणि इतर दिवशी देखील मनापासून हनुमानजीची भक्ती करत असाल, मनापासून त्यांचं दर्शन घेत असाल. मित्रांनो, हनुमानजीला स्वतःची स्तुती करायला आवडत नाही, लक्षात घ्या. हनुमानजीला भगवान श्री रामाचं नाव तुम्ही घ्याल तर ते खूप आवडतं त्यांना. त्यांच्या भक्तीमध्ये ते इतके भक्तिमय होऊन जातात की ते तुम्हाला पण सांगतात, माझं नाव घेऊ नका, भगवान श्री रामाचं नाव घ्या. तुम्हाला ह्या दिवशी काय उपाय करायचे तुम्हाला मी सांगतो. भगवान जे श्रीराम आहेत त्यांचं नामस्मरण करायचं आहे. जेवढं त्यांचं नामस्मरण कराल तेवढं हनुमानजीची कृपा तुमच्यावरती होत राहील. हनुमानजीच्या मंदिरात गेल्यानंतर तुम्ही त्यांच्या चरणावरती मोतीचूरचे लाडू अर्पण करताय, भगवान श्री रामाचं नामस्मरण करताय, तर त्यांची कृपा तुमच्यावरती होते. भगवान श्रीराम यांचं नाव तुळशी पत्रावरती, तुळशीच्या पानावरती लिहून त्यांच्या चरणावरती अर्पण करा. ते प्रकारांनो, सर्व प्रकारची फळं हनुमंताला आवडतात. केळी, गाजर, मुळा, सर्व प्रकारची फळं, म्हणजे फळामध्ये सर्व पपई, आंबापासून सर्व आलं, ह्या सर्व गोष्टी त्यांना खूप आवडतात. म्हणून ज्या पण फळांचा भोग तुम्ही दाखवाल त्या फळांवरती जर का तुम्ही लाल रंगाच्या स्केच पेनने जय श्रीराम हे लिहिताय आणि तो त्यांना भोग चढवताय तर ते प्रसन्न होतात. तुम्हाला संशय आहे, घरावरती कोणीतरी करणीबाधा केलेली आहे, तंत्रमंत्र केलेला आहे, तर घाबरू नका. हा उपाय त्या दिवशी नक्कीच करा. आपल्या जवळपासच्या हनुमानजीच्या मंदिरात जाऊन तुम्ही त्यांच्या हातामधला जो डोंगर असतो, शेंद्री हनुमान जो असतो, त्या ठिकाणचा जो गंध आहे, शेंदूर आहे, तो तुम्ही काढून घ्या. आपल्या घराच्या चारी कोपऱ्यामध्ये तुम्ही स्वस्तिक काढा, मुख्य दरवाजावरती स्वस्तिक काढा त्या शेंदूरमुळे. त्या शेंदूरमध्ये काही प्रमाणामध्ये आपल्या घरातला शेंदूर मिक्स करून तुम्ही लावू शकता आणि थोडंसं तिळाचं तेल किंवा चमेलीचं तेल मिक्स करून ते तुम्ही लावू शकता. घरातली सर्व बाधा नष्ट होऊन जाते. मित्रांनो, हनुमान चालीसा हा भारतामधला यूट्यूबमधील सर्वात जास्त प्रमाणामध्ये प्ले झालेला हा व्हिडिओ आहे. हनुमान चालीसा हा जगामध्ये सर्वच देशामध्ये हा ऐकला जातो. मग ते भारतीय असतील किंवा इतर देशातले लोक असतील, ते ऐकतात आणि नक्कीच याचा फायदा खूप करोडो लोकांना झालेला आहे आणि होत आहे. हनुमान चालीसा तुम्ही म्हणताय तर नक्कीच या गोष्टीची काळजी घ्या. तुमचं देखील ब्रह्मचर्यचं पालन तुम्ही केलं पाहिजे. हनुमानजीकडे एवढी चातुर्य, बुद्धिमत्ता होती, एवढी ऊर्जा होती, ताकद होती, हे सर्व कशामुळे होतं तर त्यांच्या ब्रह्मचर्यामुळे, त्यांच्या भक्तीमुळे, त्यांच्या नामस्मरणामुळे, त्यांच्या आहारामुळे. हनुमानजी हे शुद्ध शाकाहारी होते. त्यांना सर्व प्रकारची फळं ह्या सगळ्या गोष्टी खूप आवडायच्या. मित्रांनो, सर्व प्रकारची फळांचा भोग त्यांना चढवा, विड्याचं पानाचा भोग त्यांना चढवा. हनुमानजी करता एक तुम्ही नक्कीच विड्याचं पान त्यांना त्यांच्या चरणावरती ठेवू शकता. खूप चांगला तुमच्या जीवनामधला अनुभव. मित्रांनो, ह्या दिवशी तुम्ही प्रभू श्री रामाचं तसेच भगवान श्री रामासाठी तुम्ही राम दरबार हे आपल्या घरामध्ये स्थापन करू शकता, ज्याच्यामध्ये प्रभू श्री राम असतात, लक्ष्मणजी असतात.
सीता माता असतात आणि हनुमानजीची छोटी प्रतिमा असते. त्या प्रकारचं आता मध्ये मी अयोध्येला जाऊन आलो, त्यावेळेस मी तिकडून एक प्रतिमा घेऊन आलो होतो, राम दरबार. अशा प्रकारचं आपल्या देवघरामध्ये नक्कीच स्थापन करू शकता. आपल्या घरामध्ये हनुमानजीची एक प्रतिमा नक्कीच ठेवू शकता. आपल्या घराच्या पूर्व किंवा पश्चिम भिंतीला तुम्ही ती लावू शकता किंवा ईशान्य कोपऱ्यात ठेवू शकता. देवघरात ठेवू नका, परंतु देवघराच्या बाजूला तुम्ही लावू शकता. मित्रांनो, एक स्वतंत्र प्रतिमा असेल तर, परंतु राम दरबारची प्रतिमा तुम्ही तुमच्या देवघरात ठेवू शकता. मित्रांनो, हनुमान जयंतीच्या दिवशी तुम्ही हनुमंताला जर का एखादी चांदीची गदा, लोखंडी गदा, कुठल्याही प्रकारची गदा जी असते तुम्हाला बाजारामध्ये मार्केट मिळेल, ती गदा हनुमानजींना अर्पण.